नमस्कार मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या, शेतकरी, लाडक्या बहिणी, विद्यार्थी, विविध योजनांचे अपडेट आणि या बातम्यांचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला प्रत्येक बातमी सविस्तरपणे कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघूया त्या ठळक बातम्या. प्रचारासाठी लाडक्या बहिणींना दिली जाते 300 ते 600 रुपये रोजंदारी. महिला प्रामाणिक असतात, त्या प्रचार फेरीत गटागटानेच राहतात. प्रचार फेरी अर्धवट सोडून गायब होत नाही. या गुणामुळेच विधानसभा निवडणुकीतील उमेदवार प्रचार फेरीसाठी महिलांना प्राधान्य देत आहेत. 300 ते 600 रुपये मिळत असल्याने गरजू महिलाही प्रचारात सहभागी होतात. परिणामी बांधकाम व्यवसाय, धान्याच्या आडत, होलसेल बाजारात मजुरी करणाऱ्या महिलांची संख्या रोडावली आहे. एवढेच नव्हे तर मागील काही दिवसापासून मोलकरणीही कामावर येत नसल्याने नोकरी करणाऱ्या महिलांना घरात भांडी घासण्याचे काम वाढले आहे. सत्तेत आल्यास सोयाबीनला 7,000 रुपये हमी भाव देऊ. नागपूर. सरकारने सोयाबीनला 4,892 रुपये हमी भाव घोषित केलेला आहे, पण त्या दराने देखील संपूर्ण सोयाबीन खरेदी केली जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करून कवडीमोल दराने सोयाबीन विकावे लागत आहे. पण महाविकास आघाडी सत्तेत आल्यास सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल हमी भाव देऊ शेतकऱ्यांना न्याय देण्यात येईल, अशी घोषणा काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ता रणदीप सिंग सुरजेवाला यांनी आज नागपूर येथे पत्रकार परिषदेत माहिती दिली. जम्मूत सैन्य भरती प्रक्रियेत 40,000 उमेदवार सहभागी. तर मित्रांनो, आता सैन्य भरती प्रक्रिया संपूर्ण देशामध्ये सुरू झालेली आहे. त्यानुसार जम्मूमध्ये सुद्धा सैन्य भरतीची प्रक्रिया सुरू झालेली असून 40,000 उमेदवार सहभागी झालेले आहेत. जम्मू आणि काश्मीरात लष्कराने 5 वर्षानंतर काढलेल्या भरती मेळाव्यात सुमारे 40,000हून अधिक तरुण सहभागी झाले आहेत. यात पुंछ जिल्ह्यात 26,000 तर शेजारच्या होडा जिल्ह्यात भालराजवळील दुग्गा येथील 12,000 जणांचा समावेश आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी रविवारी दिलेली आहे. अचानक कांदा निर्यात बंदी करणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. जोपर्यंत मोदी सरकार अस्तित्वात आहे तोपर्यंत कांद्याची अचानक निर्यात बंदी कधीच होणार नाही. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार निवडून आल्यावर सर्व शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा राहणार नाही. तसेच शेतकऱ्यांना भविष्यात कधीही वीज बिल येणार नाही. दिवसा 12 तास अखंड वीज पुरवठा केला जाईल, कारण हे शेतकऱ्याचे सरकार आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. सोयाबीनला 4,892 रुपये हमीभाव जाहीर.
नाफेडच्या माध्यमातून 13 लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदीचा निर्णय झाला असून खरेदी केंद्रावर सोयाबीनला 4892 रुपये हमीभाव जाहीर झाला आहे. तसेच सोयाबीनमधील ओलाव्याची अट 12 वरून 15% इतके केली असून सोयाबीन पेंड परदेशात निर्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय कृषी मंत्री आणि केंद्रीय वाणिज्य मंत्र्याशी संपर्क करून महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याची विनंती केली आहे. महागाई नियंत्रणात आणू, मुलांना मोफत शिक्षण देऊ, उद्धव सेनेचे पक्षप्रमुख ठाकरे यांचे आश्वासन. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही, महागाईचा आगडोंब उसळला आहे. हे सरकार महागाई रोखण्यात अपयशी ठरले आहे. आमचे सरकार सत्तेत येताच शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव देऊ, महागाई नियंत्रणात आणू, तसेच प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण देऊ, अशी घोषणा उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रविवारी केली आहे. प्रचार तोफा आज थंडावणार. सत्ताधारी भाजपच्या बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणा केंद्रस्थानी राहिलेल्या विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा आज सोमवारी संध्याकाळी 5 वाजता थंडावणार आहेत. बुधवारी राज्यातील सर्व 288 मतदारसंघामध्ये एकाच टप्प्यात मतदान होणार असून शनिवारी मतमोजणी होईल. तत्पूर्वी प्रचार थांबल्यानंतर विविध पक्षाकडून होणाऱ्या छुप्या प्रचारावर निवडणूक आयोगाचे लक्ष असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाच्या या बातम्या होत्या. तर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.